सर्वप्रथम सर्व उदगीर तालुक्यातील व लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेना मी राजकुमार माने, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष लातूर या नात्यानं स सर्व नागरिकांना माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
आनंदाची बरसात करणारा आपला म्हणजे दिवाळी आणि
मित्रांनो, दिवाळी या वर्षी आनंदाची आलेली नाही.
तीच
शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. पूरग्रस्त होऊन शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याला मदत झालेली नाही. शेतकऱ्याला मदत देतो म्हणून काही शेतकऱ्याला मदत पोचली नाही. जे पुरात वाहून गेले, पाण्यात वाहून गेले, त्यांना अजिबात निधी भेटली नाही. उगा आश्वासन भेटलं, सरकार उगा पैसे देण्याचं गाजर दाखवलं, सरकार त्या शेतकऱ्यापर्यंत पोचलं नाही, हे मला माहीत आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मी अनेक दौरे केले, त्या ठिकाणी कुठे निधी पोचली नाही. सरकार आम्ही निधी पाठविलो, हे पाठविलो, ते पाठविलो, हे घोषणा केलो, ते घोषणा, असे सरकारचे ध्येय धोरण आहेत. पर शेतकऱ्याला कळालंय सरकार काय देतंय, गाजर दाखवतंय, असे हे शेतकऱ्याला कळालेलं आहे. या दोन हजार पंचवीस निमित्त निवडणुका आलेल्या आहेत. आतापर्यंत गेली आठ वर्ष झाले निवडणुका झाल्या नव्हत्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आता निवडणुका लागल्या आहेत. तरी सरकार का आश्वासन पाळलं? या आश्वासनाला बघून सरकार कसं मतदान करणार आहे, सरकार सरकारला का द्यायचे हे शेतकरी राजा ठरवणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला केवळ भाव भेटलाच नाही, फक्त एक्केचाळीसशे रुपये भाव आला. गेली महागाई निवडणुकीला हमी भाव देऊन, शेतकऱ्याला दहा हजार भाव देऊन, शेतकऱ्याला उसाला भाव देऊन, दुधाला भाव देऊन अशा घोषणा केल्या होत्या. आमचं सरकार गल्ली ते दिल्ली सरकार, बीजेपीचं सरकार येऊन सहित सरकार शेतकऱ्याला न्याय दिले नाही. चार हजार अडतीसशे भाव नव्या सोयाबीनला चालू आहे. शेतकरी फाशी घेण्याच्या दारात बसलेला आहे, तरी शेतकऱ्याला सरकारला या ठिकाणी जाग येत नाही. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही यावर्षी स्वबळावर निवडणुका लढवायचा निर्णय घेतले. आमचे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष मनोजदादा आखरे साहेब, तसेच सौरभदादा खेडेकर साहेब, सुदर्शनजी तारक साहेब, उमाकांतजी उफाडे साहेब स यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात आपण निवडणुका लढविण्याचे ठरले आहे. लातूर जिल्ह्यात सबळावर निवडणुका लढवायचा मी निर्णय घेतला आहे. महानगरपालिका असतील, मा- नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती गण असतील, या ठिकाणून आम्ही प्रत्येक ठिकाणून आम्ही उमेदवार उभे करणार आहे. या ठिकाणी एवढंच मी बोलतो. या ठिकाणी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.